श्रद्धा, श्रद्धा.
हॅलो, आता
हा गोल्डन जुबली वाढदिवस आमच्या आम आम- आम्ही बारामधले ग्रुपमधली सगळ्यात छोटी सदस्यिका मनीषा तिचा आहे आणि तो आज आम्ही सगळ्यांबद्दल सेलिब्रेट करत आहोत. Happy birthday to Manisha and all from our all senior peoples.
Thank you.
We are because we are all senior people here and she is a junior for us, but happy birthday to her. Please continue.
Manisha आमची खूप चांगली मैत्रीण आहे आणि मग ही सखी आहे आणि सापळे वहिनींमुळे आम्हाला ही मिळालेली आहे. तर अ, सगळ्यात thank you सापळे वहिनी. आणि आम्हाला एवढा अ, ही लहान असून एवढी सांभाळून घेते की नाही की तुम्हाला काय सांगू. आणि स्वामी सांगतात, जी माणसं मी तुझ्या आयुष्यात देतो ती फुकटची नसतात, ते ऋणाबंध असतात, म्हणून ती तुम्ही एकत्र येता. हे स्वामींचे बोल आहेत आणि ते खरोखर तंतोतंत खरे आहेत. आणि ही स्वामी कृपा आहे. आम्ही हे बारा जण एकत्र आहोत, ही स्वामींच्या कृपेने आहोत, ते अशी आयुष्यभर राहोत ही स्वामींचरणी प्रार्थना.
या, थोडा बोला,
तेच बोलते.
हां, थोडंसं बोला.
थोडं त्याच्याकडे बघा.
हां, मी शेवटी हातात ठेव फक्त. हां,
हॅलो, गुड इव्हिनिंग एव्हरीवन. आज मनीषा राक्षेचा पन्नासावा वाढदिवस आहे. त्याच्यानिमित्त आमच्या सर्वांतर्फे तिला खूप आशीर्वाद आहे. हिची हिची आणि माझी मैत्रीला एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहे. ती माझ्यापेक्षा सतरा वर्षांनी लहान असूनसुद्धा तिने माझी मैत्री जपलेली आहे आणि तिने मला तिच्या मोठ्या व वहिनीचा मान दिलेला आहे आणि ती अशीच राहो. तिने दोन्ही मुलींना छान, दोघांनी मिळून दोन्ही मुलींना छान वाढवलं आहे आणि छान शिक्षण दिलेलं आहे. एवढंच मी माझं बोलणं करेन.
ही आमची मनीषा. आज सगळ्यांनीच सांगितलं तिचा आज पन्नासावा वाढदिवस आहे, पण ती पन्नास वर्षाची झाली पण आमच्या ग्रुपमध्ये नाही झाली ती, आणि आमची आमच्यासाठी पण नाही झाली.
मी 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 मी
ते आमचं अजून बाळच आहे. मी तिला त्या दिवशी वाढदिवसालाच पाठवलं होतं, अरे पगली तू तर पचास साल की हो गई, कभी हो गई पता ही नहीं चला. अशी आमची क्यूट मनीषा.
आभार कसे मानू खरंच कळत नाही. तुमच्या तोलामोलाचे शब्दच मिळत नाहीत. आज जो तुम्ही माझा बड्डे केलेला आहे,
हसणे हसते
बर्थडेला चांगले.
ते आनंद असतो.
हा,
आज जो वाढदिवस तुम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केलेला आहे माझा, तो खरंच अविस्मरणीय आहे. आणि आत्ताच्या या डिजिटल युगामध्ये अशी जीवाभावाची माणसं मिळणं फारच कठीण आहे, जी मला स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे मिळालेले आहात. मी खूप लकी आहे त्या बाबतीत की तुम्ही सगळे मला अगदी म्हणजे एखाद्या मुलीसारखे माझे सगळे तुम्ही हट्ट पूर्ण करता. मला आईवडिलांची कमी कधीच जाणवत नाही तुमच्यामध्ये असल्यावरती. या सगळ्या वहिनी तर माझे एवढे सगळे लाड करतात आणि एवढे सारे मला भरभरून गिफ्ट देतात ना की बाप रे.
खरंच तू आमची सगळ्यांची लाडकी आहेस आणि असंच प्रेम आम्ही आयुष्यभर तुझ्यावर करू.
त्यामुळे मी खूप खूप लकी आहे आणि thank you so much.
एकदा सगळ्यांनी ओरडा हॅपी बर्थडे मनीषा.
अभियो
तू रेकॉर्ड कर, मी बाजूला होते आता.
हा, एक दोन.
Happy birthday
Happy birthday Manisha, happy birthday Manisha.
birthday Manisha, birthday Manisha, hip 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 hip.
Hurray hurray.
Thank you so much.
Manisha, gift उघडायचंय, चला. Manisha help me,
गिफ्टला काही असं हे नाही आहे.
बरं, बरोबर आहे.
पन्नास वर्ष जमवण्याप्रमाणे मला आज खूप दिवस लागले, पण मी आपलं छोटं मोठं करून ते पन्नास
Manisha help me.
खूप छान केलंय.
कलेक्ट करायचं आहे म्हणून मी केलं.
पण हे सापळे वहिनीनी पन्नास वर्षाची पन्नास गिफ्ट दिले.
आणि हे स्पेशली स्पेशली thanks for Sape वहिनी, कारण सापे वहिनींमुळेच हे सगळे मला भेटले.
शक्य.
हां, त्यामुळे त्यांचं मी खूप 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 आयुष्यभर आभार मानेल.
हो.
चालू होती आज आठवडाभर मी बघतोय.
मला म्हणायचे असे ते कर.
आणि मला न घेता बाजारात जाऊन सगळ्या गपचूप वस्तू घेऊन आल्यात.
हा, तिला आम्ही काही जाणूच दिलं नाही. ती विचारायचे राक्षे आहेत का, मी म्हटलं आमच्याकडे नाही आहेत.
सरप्राईज दिलं. हा, हेच प्रेम आहे ना.
आणि त्याच्यात माझ्या मिस्टरांचा पण भरपूर
नाही,
हो हो, ते तर आहे.
वाटा
सापळे आणि मी आम्ही दोघांनी खूप हे कर ते कर.
आमच्या किरण किरण आमच्या बऱ्याचशा पिकनिक सापळे वहिनींकडेच होतात.
होतात.
हम्म.
सापळे वहिनींचं घर म्हणजे आमचा पिकनिक
सापळे म्हणजे सापळे रिसॉर्ट आहे आणि
पिकनिक स्पॉट आहे, रिसॉर्ट आहे.
रिसॉर्ट.
असंच येत राहा माझ्या घरी. हे स्वामींचं घर आहे, सापळे श्याम सापळेचं घर आहे, पण त्याच्या पुढे माझे शब्द आहेत की हे स्वामींचं घर आहे, माझ्या बाप्पाचं घर आहे.
धन्यवाद.
ओळखते त्याला.
नाही, मला सांगा आधी, तुम्हाला सकाळपर्यंत टाइम आहे का?
हा,
नाही, कारण की सांगायला गेलो तर रात्र पूर्ण एवढं आहे.
आहे
नाही, शॉर्ट मध्ये पाच मिनिटच देणार आम्ही.
हा, मग तेच शॉर्ट आणि सिम्पल मध्ये सांगतो की
हा, म्हणून पाचच मिनिट आहेत.
लहानपणापासून आत्याने सांभाळले मला, त्यामुळं जेवढं मी तिला ओळखतो.
हा माझ्या भावाचा मुलगा, भाचा आहे माझा मानस. तो पाचवी ते दहावी इथेच होता. त्याची इंजिनिअरिंगची डिग्री त्याने पुण्यात केली ना, तो पुन्हा आता इथे आलाय. आठ दिवस झाले तो आता इथे, त्याला इथे जॉब मिळाला आहे अंधेरीला. हम्म. तर तो आलाय. तो तसं खूप मस्तीखोर होता, खूप त्रास दिलाय त्याने मला. आता बघू काय करतोय तो. <laughs>
क्या बात है, कोण
आमचा ग्रुपचं नाव आहे आम्ही बारा. हे जे स्वयंपाक आहे हा सगळ्यांनी मिळून केलेला आहे, खास मनीषाच्या बर्थडेला. व्हेज आहे, नॉनव्हेजची पार्टी नंतर होणार आहे, कारण सगळ्यांच्या घरी गणपती आहेत, त्यामुळे व्हेजवर आताच चालणार आहे, नंतर मग मोठी पार्टी होणारच आहे. तर हे सगळं मनीषासाठी खास पाच जणींकडून.
माझ्यासाठी सगळ्यांनी एवढे सारे पदार्थ करून आणलेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
अळूवडी आणि बटाटा वडा फेवरेट आहे तिचे, म्हणून दोन्ही तिला करा.
आणि बटाटा वडा. हा,
फेवरेट कढी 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 कढी.
Thank you.
हे काय
पुढे घ्या.
म्हणजे पाय दुखले.
हो, बस आता.